सभापती महोदय, सत्तारूढ पक्षाच्या वतीने दोनशे साठ अन्वये मांडलेल्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. आपण नुकतीच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी साजरी केली. सदाभाऊ, अहिल्याई म्हणजे काय? अहिल्याई म्हणजे सुशासन, नैतिकता आणि लोककल्याणाचं मूर्तिमंत असं उदाहरण. त्यामुळे आज सुमारे तीन शतकं ओलांडली तरी अहिल्याईंनी दाखवलेल्या मार्गावरनं राज्यकारभार केला तर राज्याचा विकास निश्चित आहे याची जाणीव आज होतीये. मला अतिशय अभिमान वाटतोय की आज महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुती सरकार अहिल्याईंनी दाखवलेल्या मार्गावरनं वाटचाल करताना दिसते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अहिल्याईंनाच गुरु मानून राज्यकारभार सांभाळतात याची प्रचिती आपल्याला पदोपदी त्या ठिकाणी जाणवते आणि म्हणूनच आज महाराष्ट्र सध्या एका नवा नव्या युगनिर्मितीकडे वाटचाल करताना आपल्याला दिसतोय, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सहकाऱ्यांनी केला की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा काळ महाराष्ट्रासाठी निर्णायक असा काळ ठरला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात स्पीड अधिक स्केल अधिक सस्टेनेबिलिटी या त्रिसूत्रीवरती आधारित पायाभूत प्रकल्पांची मालिका सुरू झाली. दहा जिल्ह्यातल्या सव्वीस तालुक्यातल्या तीनशे एक्क्याण्णव गावातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गामुळे महाराष्ट्रातील सतरा तासाचं अंतर आता केवळ सात तासावर आलंय आणि विकासाला त्या ठिकाणी चालना मिळाली. कोस्टल रोड, अटल सेतूमुळे महाराष्ट्राला एक दर्जा प्राप्त झालाय. हे रस्ते पाहिल्यावर कोण आपल्याला विकसिन विकसनशील म्हणणार नाही, तर विकसित महाराष्ट्र अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी म्हटलं जाईल. मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की विरोधी पक्षात असताना दोन हजार अकरा मध्ये देवेंद्रजींनी प्रायव्हेट मेंबर बिल या आयुधाच्या माध्यमातून विधानसभेमध्ये महाराष्ट्र लोकसेवा हमी कायदा दोन हजार अकरा हे बिल मांडलं होतं. या बिलाचा उद्देश काय होता? या बिलाचा उद्देश हाच होता की नागरिकांना दिलेल्या मुदतीत शासकीय सेवा मिळणे हा त्यांचा हक्क आहे आणि तो त्यांना वेळेत मिळाला नाही तर संबंधित अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा राज्यात समांतर सत्तांतर झाले, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांनी मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत महाराष्ट्र लोकसेवा हमी विधेयकाला मान्यता देऊन त्याचं विधिमंडळाच्या माध्यमातून कायद्यात रूपांतर केलं. यालाच राजकीय इच्छाशक्ती म्हणतात अमोल. याच बळावर देवेंद्रजींनी निळवंडे धरणाचा त्रेपन्न वर्षाहून अधिक जुना प्रकल्प मार्गी लावून निळवंडे ग्रामस्थांना पाणी त्या ठिकाणी मिळवून दिलं. तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील कैलासपती लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजनेमधून माण खटावमधल्या वर्षानुवर्ष तहानलेल्या त्या ठिकाणच्या जनतेला पाणी उपलब्ध करून दिलं.
मराठवाडा मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प हा देखील अशाच इच्छाशक्तीवर आधारलेला प्रकल्प आहे. या प्रकल्पात इतकी ताकद आहे की मराठवाडा भविष्यात दुष्काळग्रस्त राहणार नाही, तो येणाऱ्या पिढीसाठी एक इतिहास असेल. मला ही देवेंद्रजींची जलनीती पाहून अहिल्याईंचं कायमच स्मरण होत आलंय. एकंदरीतच काय की देवेंद्रजींच्या नेतृ नेतृत्वातील महायुती सरकार म्हणजे गती आणि महाराष्ट्राची प्रगती असं गणित ठरलेलं आहे. आणि म्हणूनच गेल्या अकरा वर्षांमध्ये तब्बल तीनशे पंचवीस किलोमीटर मेट्रोचं जाळं या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं.
अठ्ठावीस पर्यंत चालतील, कारण एकवीसला उघडले.
यापूर्वीच्या राज्यात अकरा किलोमीटरची मेट्रो उभी करायला प्रज्ञाताई पंधरा वर्ष लागली होती आणि म्हणून जनता महायुतीला गतिमान सरकार म्हणते. मात्र मध्यंतरी म्हणजे जवळपास अडीच वर्षाचा काळ हा महाभकास दिवस या महाराष्ट्राला पाहायला लागले. त्या काळात काय नाही झालं, त्या काळात मेट्रो रखडले, समृद्धी कोस्टल अटल सेतू सगळ्यांचीच कामं कुठे ना कुठे ठप्प झाली. कोरोनामध्ये रुग्णाचे हाल झाले, कफनचे घोटाळे झाले. मनीषाताई, कोळीवाड्यांच्या पुनर्विकासासाठी कोणती ठोस निघ-, नीती निघाली नाही आणि गिरणी कामगारांसह अनेक महत्वाचे विषय हे सगळे फाईलमध्ये अडकून पडले. पण म्हणतात ना, सत्य परेशान हो सकता है पर पराजित नहीं. तसंच काहीसं झालं. अडीच वर्षानंतर स्थगितीचं ग्रहण पण सुटलं आणि जनमताचा विजय झाला. दोन हजार बावीस मध्ये महायुती सरकार सत्तेत आलं आणि विकासाला पुन्हा एकदा त्या ठिकाणी गती मिळाली. आजच्या घडीला आजच्या घडीला बघा काय चाललंय महाराष्ट्रात. सव्वीस हजार कोटीचा मेट्रो प्रकल्प आज अंतिम टप्प्यामध्ये. चाळीस हजार घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मंजूर झालेली आहेत. शहरी भागातल्या झोपडपट्ट्या, जुन्या चाळी, मोडकळीला आलेल्या इमारती क्लस्टर डेव्हलपमेंट योजना त्यांच्यासाठी संजीवनी ठरतीये. स्वयंपूर्ण विकासाच्या माध्यमातून कोळीवाड्यातली आमचे बांधव स्वतःहून आपल्या घराच्या पुनर्विकासासाठी आज त्या ठिकाणी सज्ज आहेत. हा त्यांच्या देवेंद्रजींच्या महायुती सरकारवरचा जो विश्वास आहे तो त्या ठिकाणी दर्शवतोय. अहो, गिरणी कारगा कामगार जे चाळीस वर्षांपासून वाट पाहत होते त्यांना घरं उपलब्ध करून देण्याचं काम आज कार्य त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अठराशे किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते राज्यभर त्या ठिकाणी बांधले गेले. शेतकरी आणि आज मुख्यमंत्री सौर कृषी योजनेच्या माध्यमातून ऊर्जेसाठी स्वयंभू त्या ठिकाणी होताना दिसते. कधी काळी नक्षलग्रस्त म्हणून ओळख असलेल्या गडचिरोली सारख्या भागाला आता स्टील सिटी नावाने ओळख ओळख मिळते. जिथे कधीच कुठल्या मुख्यमंत्र्यांनी तर सोडा, साध्या तहसीलदाराने पाऊल ठेवलं नव्हतं, तिथे आता मुख्यमंत्री जातायत. एकनाथरावजी सुद्धा गेले आणि देवेंद्रजी सुद्धा जातायत. आणि त्यामुळे मुख्य कित्येक दशकं मुख्य प्रवाहापासून दूर असलेले तिथे राहणारे आदिवासी आज देवेंद्रजींशी सुद्धा सहजतेने गप्पा मारताना आपण त्या ठिकाणी पाहतोय. विकास भी, दोनच मिनिटं, विकास भी विरासत भी म्हणत आपण पंढरपूरसह अन-, अनेक देवस्थानांचे कॉरिडॉर विकसित होत आहेत. नाशिक कुंभमेळ्यासाठी भव्य नियोजन त्या ठिकाणी सुरू आहे.
पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर अतिशय मैलाचा टप्पा आहे आपला, हे जागतिकदृष्ट्या फार महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर चौथी सी-, चौथी मुंबई म्हणजे नैना सिटी, ज्याचा उल्लेख माझे सहकारी विक्रांत यांनी केला, जागतिक स्तरावर उद-, उद्योगधंद्यासाठी केंद्रबिंदू ठरणार आहे. यामध्ये हजारो नव्या रोजगारांची त्या ठिकाणी निर्मिती होणार आहे. दावोसमध्ये पंधरा पूर्णांक शहाण्णव लाख कोटींचे सामंजस्य करार झाले. टियर दोन, टियर तीन शहरांचा औद्योगिक विकास, गडचिरोलीची स्टील सिटी, नागपूरचं ए आय केंद्र, रायगडमधील स्मार्ट इंडस्ट्रियल सिटी, या सगळ्यातून स्पष्ट होतंय महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पुढल्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार तीस पर्यंत एक ट्रिलियन पर्यंत नेण्याचं लक्ष ठेवून आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करते. एकच शेवटचा मिनिट. महाराष्ट्राचं जागतिक आर्थिक केंद्र बघण्याचं जे स्वप्न प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी पाहिलं त्याला देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुती सरकार आज आकार देत आहे. सभापती महोदय, महाराष्ट्र ही केवळ एक अर्थव्यवस्था नाहीये, ही संस्कृती आहे, ही कष्ट करणाऱ्यांची भूमी आहे आणि महायुती सरकार हे जनतेच्या स्वप्नांना पूर्ण करणारी यंत्रणेचं काम करतेय. जाता जाता एका गोष्टीचा अर्धाच मिनिट, जाता जाता एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की इतिहास फक्त वाचायचा नसतो तर इतिहासातून शिकायचं असतं. आणि मला खरंच अभिमानाने सांगावंसं वाटतंय की आजवर अहिल्याईंचं नाव हे फक्त मंदिरापुरती त्या ठिकाणी घेतलं जायचं, पण आज आपल्या या अहिल्याईंच्या विचारांनी मंत्रालय देखील चालतंय. ते शक्य झालंय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमुळेच. या सगळ्याचमुळेच मी या सरकारला मनापासून धन्यवाद देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.